Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
मुंबईत प्रहारची चिंतन बैठक, राज्यातील महत्त्वाचे शेकडो पदाधिकारी उपस्थित. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान, मुंबई येथे आज शुक्रवार रोजी महाराष्ट्र राज्यातील प्रहार जनशक्ती पक्षाचे महत्त्वाचे पदाधिकारी, विधानसभा निवडणुकीत लढलेले उमेदवार, तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांची चिंतन बैठक घेण्यात आली. यावेळी अनेकांनी आपले विचार व्यक्त करत प्रहारचे संघटन मजबूत करून घराघरात पोहोचवण्याचं काम कसं करता येईल यावर विचार व्यक्त केले. या प्रसंगी मार्गदर्शक म्हणून विचार मांडताना प्रहारचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी बोलताना, येणारा काळ हा संघर्षाचा आहे. जाती धर्माच्या राजकारणात आपला सेवा आणि मुद्द्याचं राजकारण समोर आणायचं आहे. धर्म, जात, सत्ता, पैसा या राजकीय स्थितीमध्ये संघर्ष, सेवा, नियोजन आणि त्या मागची भावना ठेवून लढावे लागेल, असा आदेश कार्यकर्त्यांना दिले. यावेळी अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. या प्रसंगी शेकडोंच्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते. Breaking news Marathi, Mumbai.